अस्सल मातीचा खेळ असलेल्या कबड्डीला कोकणातल्या ग्रामीण भागात अच्छे दिन प्राप्त होत आहेत. खेडच्या संभाजीराजे प्रतिष्ठानातर्फे आयोजित कबड्डी स्पर्धेला प्रेक्षकांनी तुफान प्रतिसाद दिला. पहिल्यांदाच फ्रँचायझी पद्धतीने दापोली, खेड आणि मंडणगड इथल्या खेळाडूंना खेळवण्यात आलं.
कोकणात कबड्डी या खेळाला मोठे महत्त्व आहे. लाल मातीतील या रांगड्या खेळाचे साऱ्यांनाच आकर्षण आहे.
संभाजीराजे प्रतिष्ठान खेडच्या वतीनं देवरुखकर सरांचं देखील मी स्वागत करतो. दरम्यानच्या गाण चढाई करतोय.
प्रो कबड्डीमुळे या स्पर्धेला ग्लॅमर प्राप्त झाल्याने ग्रामीण भागात हा खेळ आवडीने खेळला जातो.
या अशा प्रकारच्या स्पर्धा खऱ्या अर्थानं होणं गरजेचं आहे. आज ग्रामीण भागामध्ये जर पाहिलं तर बरेचसे खेळाडू असे आहेत की त्यांच्यामध्ये टॅलेंट जरूर आहे, म्हणजे ते खेळू शकतील चांगलं, परंतु त्यांना अशा प्रकारचे व्यासपीठ मिळणं गरजेचं आहे. ते या ठिकाणी छत्रपती संभाजीराजे प्रतिष्ठानच्या वतीने या ठिकाणी आयोजन केलेलं आहे.
कबड्डीच्या स्पर्धेला प्रेक्षकांचा प्रतिसादही मोठा मिळत असल्याने स्पर्धेचे आयोजन करण्यासाठी अनेकजण पुढाकार घेताना दिसतात.
जे आपले मुलं आहेत, जे खेळाडू आहेत, कबड्डी खेळणारे, हा जो गेम आहे हा मर्दानगीचा गेम आहे आणि मातीमध्ये खेळणारी लोकं आहेत आणि ह्या मातीमध्ये जन्माला आलेले कोकणी माणसं आहेत. ह्या कोकणी माणसांना ह्या कोकणामधून नाव त्यांचं उज्ज्वल व्हावं, त्यांचं महाराष्ट्रापर्यंत नाव जावं, या भारताच्या टीममध्ये त्यांचं नाव जावं, एक त्यांना रोजगार स्वरूप एक मिळावं, कुठल्या तरी कंपनीने त्यांना घ्यावं, कंपनीने त्यांचं उद्गार करावं आणि त्यांचं नाव रोशन होताना ह्या कोकणाचं नाव रोशन व्हावं, हाच एक आपला उद्दिष्ट आहे. आणि त्यामुळे हे लीग आपण ह्या खेडमध्ये केलेलं आहे. आणि या फ्रँचायझीचं उद्दिष्टच एवढं आहे, ह्या फ्रँचायझीच्या माध्यमातून आपल्या कोकणातला माणूस हा ह्याचं नाव चांगल्या पद्धतीने खेळाडूंचं व्हावं आणि यांचं भविष्य चांगल्या प्रकारे व्हावं, हाच एक उद्दिष्ट आहे.
कोकणामध्ये कबड्डी या खेळाला विशेष महत्त्व आहे. खेड येथील स्पर्धेला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. या स्पर्धेमुळे स्थानिक खेळाडूंना पहिल्यांदाच शहराप्रमाणे मोबदला मिळाला, त्यामुळे खेळाडूही खुश होते.
सीझन पहिला सीझन 2016 झाला, तर प्रत्येक ठिकाणी मॅटवरच्या स्पर्धा होतील, परंतु हा मराठी मातीतला खेळ आहे आणि तो मातीतच झाला पाहिजे, यासाठी कोकणामध्ये ह्या स्पर्धा भरवल्या जातात. माझ्याकडे बंटी अंबिकर सारखा एक MKL खेळलेला खेळाडू आहे, तो भविष्यात KPL खेळावा ही माझी अपेक्षा आहे. दुसरा राकेश बैकर आहे. या स्पर्धेतून उत्तरोत्तर खेळाडूंना प्रोत्साहन मिळावं हेच एक स्पर्धेच्या निमित्तानं घडावं असं मी सगळ्यांकडून एक अपेक्षा बाळगतो.
संवाद मराठीसाठी शैलेश पालकर, पोलादपूर.